ही आहे पंडीची पाडी आणि खो इथं तांबडा तांबडा असा कलर आहे, पूर्ण तांबडा कलर आहे. आणि ही पंडीला इंजेक्शन दिलेलं आहे, ते इंजेक्शनने झालेली ही पाडी आहे, मोठी आहे जरा. आणि आता दाखवतो, ही आमच्या घरच्या गाईची पाडी आहे, बेबीची पाडी आहे आणि ही आमच्या घरच्या बैलाचीच पाडी आहे. तर हिचा कलर खूप छान आहे, पांढरा तांबडा पांढरा तांबडा आणि खूप छान असं दिस दिसते सुद्धा. आता बसले तर तिला बसू द्या, नंतर कधी उठली तर तुम्हाला दाखवेन पुन्हा. ही आमच्या घरच्या गाईची पाडी, हिला आमचं नाव आहे बेबी. ही आहे पंडी आणि पंडीलासुद्धा एक छान असं वासरू झालं आणि एकादशीच्याच दिवशी झालं. म्हणजे आमच्याकडे एकादशीच्या दिवशी दोन गाय यायला आणि त्या पाड्या ह्या तुमच्यासमोर आहेत. आणि संध्याकाळ झालेली, तर हे बघा कसं सुंदर वातावरण आहे इकडे. सूर्यसुद्धा मावळतीला चालला आहे आणि आज एक भन्नाट प्लॅन झालेला आहे, तो सांगेनच पुढे. तर हा जो आमचा फणस दिसतोय ना, तर त्या फणसावरती ना रोज इंद्रधनुष सॉरी धनुष पक्षी येतात, रोज येतात हा रोज. आणि आमच्या या फणसावरती ना अजूनही फणस आहेत आणि त्या फणसातील गरे खायला हे पक्षी रोज आमच्या फणसावरती येतात आणि कान्हेर करतात. तर चला, त्यानंतर आलो आम्ही इकडे पर्यावरती. आता संध्याकाळ झालेली, सात सव्वा सात वाजलेत आणि अजूनही उजेड आहे आणि आम्हाला खाली नदीवर जाईपर्यंत काळोख हा होणारच आहे. तर आम्ही निघालो आहे नदीवरती खेकडे पकडण्यासाठी. हा मी आहे आणि कुणाल आणि माझा छोटा भाचा श्रवण. तर आम्ही तिघेजण आज खेकडे पकडण्यासाठी जाणार आहोत नदीवरती आणि बॅटरीवरती खेकडे पकडणार आहोत. तर मध्येच हा काजू तुटून पडलेला आहे. तोडून टाकल्यान की झाडी झाले.
तोडलेले तोडलेले मारा आली मला वाटत झाली जायलाच नाही आहे.
काय एवढं वाटलं त्यांनी? अजिबात नाही.
हा त्या नाही
पाण्यातून जाऊया,
बस तरी
पाण्यातून जाऊया.
अरे कितीच मोडले त्यांची.
ये चल चल चल.
पूर्ण वाट पॅक झालेली. त्यांची कुपनी आहे नाही, ही जी कुंपण कुंपण आहे ते पूर्ण पडून रस्त्यावरती आलेली, त्यामुळे वाट अशी गायब झाले.
आम्ही लहान होतो ना तेव्हा ह्या जे आता दिसते ना त्यातली पानं आम्ही वहीमध्ये ठेवायचो आणि खूप चांगला कलर यायचा.
काय भेटला?
ते ठेवू काय?
दोनच भेटली.
हो, तिथं असतील खाली.
ठेव पानात गुंडून ठेव, ह्याच्यात ठेव, ह्या ह्याच्या ह्या पानात झाडावर ठेवतो म्हणजे आठवण ठेव.
एवढ्या वर जातात की काय आठवण आणणार.
चल,
आता सहसा कोणाचं नदीवर जाणं जाणं येणं होत नाही. पहिली लोकं भरपूर यायची, त्यामुळे इकडे साफसफाई असायची. आणि आता बघा सगळीकडे झाडं झाडं पडलेली आहेत.
दोघांनी टी शर्ट मॅचिंग केलं त्या, ती समजणार पण नाही कुठून होती ती.
वरनं वाटा खिडकीच्या खालून कुठून आणलीस कुठं?
अरे
वाट आता समजणार ते पाण्यामध्ये. आपण पण बंद आलेला तेव्हा तेव्हाच मला वाटतं.
इथं इथं ते आहे, इथं मारलं.
नाही तेव्हा नाही आलेलं. हो तेव्हाच तेव्हाच तेव्हाच.
हा इथं मारलं इथे.
पाणी कमी झालंय ना.
हो तिकडं असेल ना, जाऊया जाऊया.
बोट आणली पाहिजे होती.
शेवटी भरलेच पाय. चप्पल काढू काय बघतो.
आम्ही चाललो आहे थोडंसं नदीच्या वरच्या साईडला, थोडं लांब आहे. आणि वर जाताना ना नदीतून जावं लागतं, नदीच्या काठाकाठाने जावं लागतं.
त्यांना आवाज.
आणि ह्या काठाकाठाला पाणी खूप कमी असतं, त्यामुळे काही एवढं रिस्क नसतं. साधारण ढोपर ढोपरभर पाणी असतं इकडे काही काही ठिकाणी, आणि काही काही ठिकाणी एकदम शा व्यवस्थित असतं, कातळ आहे पूर्ण. त्या कातलावरतून फक्त सांभाळून जायचं, नाही तर पाय घसरला की पडायला होतं. हे बघा ढोपरभर पाणी आहे आणि या पाण्यातून पुढे पुढे जावं लागतं वरच्या साईडला. आणि तिकडे खेकडी चांगली मिळतात.
मे महिन्यामध्ये इकडे पूर्ण पाणी एकदम कमी असतं, फक्त पावसाळ्यामध्ये थोडीशी रिस्क असते.
कोण आहे? डाकू आहे?
भेटत पण होता.
बेडू.
मेंढक मोर.
आमच्याकडे इकडे कातळ आहे नदीच्या बाजूला, भरपूर ठिकाणी म्हणजे नव्वद टक्के तरी नदीच्या बाजूला कातळच आहे. आणि या कातळांना ना असे मोठे मोठे खड्डे आहेत, खाच खळगे असे भरपूर आहेत. हे बघा समोर दिसत आहेत. आणि त्या प्रत्येक खळग्यामध्ये पाणी साचलेलं असतं. काय काय जे खळगे असतात ते खूप मोठे असतात. हे जे तुम्ही बघताय ना, ह्याला सुद्धा एक विशिष्ट प्रकारचं नाव आहे आणि याचं सुद्धा कालवण बनवून खाल्लं जातं. तर कोणाला नाव माहिती असेल तर नक्की सांगा, मला सुद्धा माहिती आहे पण तुमच्याकडून मला ऐकायचं आहे. आणि नदीला खूप पाणी आलेलं, उजेड होता म्हणून पोरं जरा मस्ती करत होती. आणि नंतरला मग काळोख पडला तसं मग आम्ही आमच्या मोहिमेला सुरुवात केली, ज्यासाठी आम्ही आलेलो खेकडे पकड पकडण्यासाठी आलेलो आणि खेकडे शोधायला सुरुवात केली. तर हे बघा अजून मस्ती करतात इकडे.
आकडून वाहून आलाय की वाहून आलाय की पडाल.
असा रे तो करतोय, असा असा कसा तरी करतोय ना.
कोण कोण
ती व्हिडिओ नाही अरे मार.
मासा आहे? येतोय? हॅलो, पकड. येतोय?
मी ते काय बोल बोलतो
एक आंगडा आला बाहेर. सोडला.
तर डबक्यात बघा आता.
आपलं
हम्म पुढं इथं पहिली काय खेकडी भेटायची चांगली. ऐका आता पडलो असतो. एक पण नाही.
काय
चला चल साऊ, आज बरीचशी एकच साईज मिळाली.
चलो, हमारे बेटे ने धोखा दे दिया.
का
आपण
काय कामाच्या त्या नऊशे रुपयाच्या बॅटऱ्या, आमच्या बघ दीडशे रुपयाच्या. हो घाबरलो.
लोक एवढ्या मोठ्या टपात कुकरी गेली.
ह्या टपांमधून जातात ते, त्यांचे जरा पाय चांगले वाकडे लांब लांब केलं की जातात.
अरे सध्या चढतात कशी वर भिंती.
हो
बरणीला उडवून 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 नुसतं मरवतील.
भरसण करतोय काय?
चालला बा.
नाही सगळं एवढं सामान तो मेला.
तो मासा पण जिवंत आहे अजून.
हम्म.
काय करू?
हम्म, हाय घेताय.
नाही मेला. मेला तो.
घेताय.
अरे बाबा मेला तो.
मेलाय.
कुठं गेलेले?
इकडंच. मेलाय.
काय मासा आहे.
ते शोंगन.
हा कशाने मेला?
मेला बाबा तो.
चेहरा आहे ना त्याकडे.
अरे कुठनं काढली या, एवढा हात आतमध्ये गेलेला.
अरे धपीत होता. धपीत होता.
चला घ्या तिच्या.
हो, दिसतोय.
तो क- मेला तो पण मेला.
नाही हाय जिता होता. हाय जिता आहे.
हाय जिवंत आहे.
तेवढी ना आडी कुठं आहे? थांब, ह्याच्यात हाय. बारक्या.
कुठं?
दोन हे हिरण मासाचं ते पण दोघं जण.
त्याला पण काय गाणं सांगितलं ना.
आता आम्ही आलो घरी, साधारण साडेनऊ वाजलेत आणि आता वाटण्या होतील. त्यानंतर मग कुणाल जाईल त्याच्या घरी आणि आम्ही दोघे जण आमच्याच घरी.
हे नको. हे पकड वर.